ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आत्मकथन शिव भक्तीचा माझा प्रवास हे आपण आत्मकथन ऐकत आहात. तुम्ही चांगला प्रतिसाद देतात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि मंडळी, मागील भागामध्ये आता मी चांगलं शिकत होतो आणि लोकांना म्हणजे मुलांना पण शिकवत होतो. शाळेत चित्र काढत होतो, गणपती बनवणं अशा म्हणजे कलाकृती वगैरे बऱ्याचपैकी करत असे. आणि आता माझं मन या गोष्टीमध्ये पूर्ण रमलं होतं. जी माझे जे असे दोस्त होते जे जरा वेगळ्या लाईनचे, ते आता कमी झाले होते माझे. आणि मी एक चांगला बनत चालवतो. तसं तर माझं वय कमीच होतं ना, पण मी माझ्या स्वतःच्या मनानं आपण एक चांगलं काहीतरी बनायचं या उद्देशानं मी आता जवळजवळ सगळे बाकीचे कार्यक्रम आता कमी केलेले होते. आणि चांगल्या कामामध्ये शाळेमध्ये शिकवणं, आपण अभ्यास करणं आणि जास्तीत जास्त गुरुजीच्या सानिध्यात वेळ घालवणं, कारण ती खूप काही शिकवत होते. नुसतं शाळेचंच नव्हतं तर इतरही गोष्टी मला सांगत होते अभ्यासाबद्दल, कुठल्या काय कसे ती गप्पा मारायची त्यांना सवय होती आणि ती चांगल्या गप्पा होत्या, ते माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या होत्या. मी बारकाईनं ऐकत असे आणि त्याला प्रतिसाद पण देत असे. त्याच्यामुळं माझ्यावर चांगले संस्कार होत होते गुरुजींचे, गायकवाड गुरुजींचे. असं व्यवस्थित चाललं होतं. पण बघता बघता बहुतेक कशाच्या सुट्ट्या लागल्या मला काही आठवत नाही, नेमकं दिवाळीच्या लागल्या का उन्हाळ्याच्या मला तेवढं आठवत नाही. फक्त सुट्ट्या लागल्या आणि काय झालं, गुरुजींचं येणं बंद झालं मग सुट्ट्यामुळं. आणि आता मला वेळ म्हणजे कसा घालवावा हे कळेना गेलं. म्हणून मी बोर होत असं, घरी बी थांबू वाटत नसं. घरी शिलाईचे वगैरे दुकान होते, कधी थांबायचं, पण मला ते घरी रम मन रमाना गेलं माझं. म्हणून एका दिवशी मी शेतात गेलो. हां, तसं तर गाय आता माझी एक छोटी बहीण होती, माझ्यापेक्षा पाच सहा वर्षांनी लहान आहे. तर ती बहीण आई ही असं म्हणजे मी इकडे हे करत असल्यामुळं ते कधीमध्ये गाय पण घेऊन जात असत, कारण आईला घरामध्ये बसू वाटत नसं. शेतातची आवड तिला खूप, त्याच्यामुळे ती कधीच घरी बसत नव्हती, काही ना काही आपल्या शेतात करत राहायची. त्याच्यामुळं गाईचं बी तेवढं काय माझ्याकडे येत नव्हतं कधी कधी.
तर ही सर्व व्यवस्थित चाललं होतं. आणि एका दिवशी मी सहज शेतामध्ये गेलो आणि काय झालं, परत येताना आमच्या शेजारी एक ऊस होता, म्हणजे खूप दूर होता, त्याचे का जवळ नव्हता, पण आमच्या त्या नम्र बांधाच्या ह्याच्यातच, म्हणजे नम्रामध्येच म्हणतात ना शेताचे, त्याच्यामध्ये पलीकडल्या साईडला आमच्या नंबर बांधाच्या साईडला एक ऊस होता. चांगल्या घरंदाज शेतकऱ्यांचा ऊस होता आणि असायचा. पण मी त्या ऊस ऊसाकडे कधी गेलो नव्हतो. कधीतरी जात होतो गाय राखताना पाणी पिण्यासाठी. <clears throat> तिथं विहीर होती, हां, त्याला जात होतो मी, कारण विहिरीला पाणी खाली उतरून जावं लागायचं पाणी पिण्यासाठी, कारण त्या भागामध्ये पाण्याची सोय नव्हती. त्याच्यामुळं कधीमध्ये मी शक्यतो तर घरी येऊन ती एक त्या काळामध्ये काय होतं, वेगळे वॉटर बॅग असायच्या, त्या ह्याच्या कपड्याच्या बॅग असायच्या, त्याच्यामध्ये पाणी घेऊन जात असे. पण मी कधीमध्ये जात असे तिथं भरायला वगैरे बॅग वगैरे पण. तर तिकडून येताना योगायोग असा झाला की ती आपलं जे मंदिराच्या तिथून जे मेन रोड जातो, कुंभेफळ जाणेगाव हा रोड जातो, त्या रोडने जे शेतकरी तो सायकलीवर येत होता, केजवरून सायकलीवर येत होता आणि त्यानं मला तिकडल्या शेताकडून येताना पाहिलं, त्याच्या शेताकडून येताना आणि पाहिलं आणि त्यानं सायकल उभा केली, मला येऊ दिलं रोडपर्यंत. मला डायरेक्ट म्हणला, मोडले का ऊस आमचे? मला खूप राग आला त्याचा. अरे मी ऊस मोडलं ना, मी पाणी प्यायला गेलो होतो विहिरीवर. तर त्यानं डायरेक्ट बोलला. म्हणलं नाही, मी तुमचे नाही ऊस मोडत, म्हणलं मी नसतोच म्हणलं. म्हणले ऊस मोडतो असं करतो, हां काही काही बोलला, मला दोन शिव्या बी दिल्या वाटतं त्यानं चांगल्या. आणि मला त्याचं इतकं टेन्शन आलं की खूपच, कारण मी ती गोष्ट केलीच नव्हती. जी गोष्ट मी केलीच नाही. आणि शक्यतो मला एक सवय होती, मी कुणाच्याही शेतातलं कधीही गुपचूप वगैरे काहीही घेत नव्हतं. एकदा मागं लहानपणी मुलांबरोबर काही केलं, पण ती मुलं तोडत होते, ती काही ऊस मोडले तर ते, पण मी स्वतः कधी काही कुणाच्या ह्याला हात लावला नाही. मला ती सवय बी नव्हती. आमच्या घरामध्ये मार बसत होता असं कुणाचं काही घेतलं तर, त्याच्यामुळं मला सवय लागू दिली बी नव्हती. फक्त त्या जी मुलं आगाऊपणा करत होते त्या मुलांबरोबर होती माझी दोस्तानी, चांगली होती. पण मी स्वतः कधी कधीही कुणाच्या वस्तूला हात लावलेला नाही, कुणाच्या खाण्याच्या कुठलं काही स्वतः पण करत नव्हतो मी. आणि मला ते व्यक्ती ऊस मोडला म्हणून बोलली, मला याचं त्याचं म्हणजे असं भयंकर टेन्शन आलं की अगोदरच मी तापड स्वभावाचा होता, काटकुळा असा होतो मस्त. आणि मी म्हणलं तुम्ही काय बघितलं आहे का, असं काहीतरी बोललो, तर त्यानं मला काहीतरी उलटं सुलटं बोललं, म्हणजे चांगलंच मला ते झापलं त्यानं. आणि त्याच्याबरोबर दुसरे माणसं होते ते एक दोघंजण, आणि त्या माणसाबरोबर माझा अपमान झाला, हे मला खूप लागलं मनाला माझ्या. कारण आपण ती गोष्ट केलीच नाही तर आपण कसं सहन करू शकतो.
आता तुम्हीसुद्धा <clears throat> आपण ज्या गोष्टी करत नाहीत त्या गोष्टीबद्दल जर काही आपल्याला बोललं तर आपल्याला राग येतोच. तर मला आणि ती माझं वयच होतं अजून, त्यातली त्यात मी कडक स्वभावाचा आगाव होतो आणि लागली मला गोष्ट. मग आता माझ्या डोक्यात चालू झालं, म्हणजे कारण बदला हे नाव माझ्या ती ठासू ठासू भरलं होतं लहानपणात. कारण आपण जी काही गोष्ट नाही केली ना, आपल्याला विनाकारण त्रास दिला, मला जर कुणीही विनाकारण त्रास दिला ना तर मला खूप राग येतो. अजून बी मी कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतो एवढं झालो तरी, पण मी शक्यतो पुन्हा टाळतो तशा गोष्टी. पण आता जरा थोडा अनुभव आलेला आहे, जाऊ द्या म्हणतो, सोडून देतो विषय, क्षमा करतो, मी तुम्हाला चांगलं सांगतो, मग आपण कसं वागावं तसं. म्हणून आता समजा माझ्यामध्ये क्षमता आलेली आहे, परंतु त्या काळात माझ्याकडे ती क्षमता नव्हती. मला खूप त्या व्यक्तीचा राग आला आणि राग आल्यानंतर माझ्या डोक्यामध्ये प्लॅन चालू झाले, याचं काय करायचं, आपण तर ऊस मोडलेला नाही आहे. आता मग एक मन वाटायला लागलं, रात्री जाऊन ह्याचे ऊस आतमध्ये जाऊन मोडावेत, पण रात्री अपरात्री कसं जावं त्याच्यात, म्हणजे ऊसाती अवघड आहे. आणि दिवसा तर आवाज कुठं ऐकला तर होईन, पण म्हणलं ह्याची नुकसान करायची. हे म्हणलं ना ऊस मोडतो आमचे, ऊस मोडून खातो, तर आपण तर खाल्लेलं नाही, पण याचे ऊसाचे कार्यक्रम करायचा आता. ही माझ्या पण काय करायचा नेमका, काय करायचा हे चाललं होतं, प्लॅन करत होतो. आणि मी ऊस मोडण्याच्या म्हणजे दुसऱ्या दिवशी ऊस मोडण्याच्या अगर काय दुपारच्या कुणी माणसं येत नाहीत, कुणी बघायचं असं आकारण बघून त्याचे दहा पाच ऊस मोडून टाकायचे मधल्यामध्ये, असं मी डोक्यात प्लॅन केला होता, मोडून टाकायचे, वाटोळं करायची. पण असं करता करता विचार चालू होता माझ्या, मी कुणी बघतं का आपल्याला, काही होतं का, म्हणून मी आपलं गपचूप तिकडल्या दिशेने चाललो होतो. खालून नदी होती, नदीच्या नदीतून खाली चाललो होतो, पण नदीमध्ये एक म्हैस बांधलेली होती. आता म्हैस बांधलेली मला दिसली आणि माझी बत्ती पेटली. असं करायचं म्हटलं की आता काही नाही, आपण नाही मोडायचं ऊस. तर दुपारची वेळ होती, बहुतेक एक दोन वाजले असावेत. आणि मी गपचूप इकडे तिकडे बघू म्हैस सोडली, म्हैस सोडली अशी न तिला धरून असं कडीकडेने इकडे गेलो आणि मध्ये वडीत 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 म्हशीला मध्ये ऐन मध्य भागात नेऊन सोडली. सोडली, पण पुन्हा अजून लक्षात मला म्हैस बाहेर येईल एखादं खाऊन चरण चरण पण बाहेर बाहेर येईल. त्याच्यासाठी मी काय केलं, चांगले दोन तीन ऊसाचे असे मोळ्या बांधलेले असतात बघा आतमध्ये, हं प ऊस पडू नये म्हणून त्या मोळ्याला तिचं दावं बांधून टाकलं. आणि टाकून आलो दुसऱ्या दिशेने निघून आलो घरी. घरी आलो तर मग टेन्शन आता काय होतं आणि काय नाही की, म्हणून आता मी ठरवलं की आता आपण इथून निघून जायचं गावाला कुठंतरी. मग घरी येऊन आपले काही पैसे घेतले मागून घरच्या वडिलाला की मला म्हणलं माहूरला जायचं आहे, कारण आमचं माहूर हे कुलदैवत दत्तात्रय. आता माहूर इथून म्हणलं तर तीनशे साडेतीनशे अगर चारशे भरतं आमच्या गावातून, आणि त्या काळातले एवढे काही रोड नव्हते. इथून केजवरून जायचं नांदेड, नांदेडच्या पुढे माहूर आहे, माहूरगड, दत्तात्रय महाराजांचं स्थान, तुम्ही ऐकून बी असताल. तर मी त्यांनी म्हणले क अचानक नाही म्हणलं मला एकदा दत्त महाराजाकडे जाऊन यायचं, कारण मी याच्यापूर्वी कधी गेलेलो नव्हतो. आमच्या घराचं कुलदैवत होतं, बाकीचे सगळेजण जात होते, माझे वडील बी गेले नव्हते बहुतेक, पण त्यांना पण चांगलं वाटलं की बाबा पोरगं देवाकडं जायचं म्हणतंय तर जाऊ द्या म्हणून दिले दिले त्यांनी ते पैसे, पण मोजके दिले. आता त्यांना माहीत नाही नेमके किती लागतेत काय लागतेत काय, दिले पैसे. मी घरी आलो की आणि काय नाही कपडे घेतले, मला ते त्या कामात काही कपडे घ्यायचं सुधारलं नाही काय नाही, मला फक्त गावातून कधी निसटून जाईल असं झालं होतं. आणि मी पिशवी एक घेतली आपले आणि कपडे नाही काय नाही, थोडंसं काहीतरी घेतलं. त्यांनी मग म्हणले ही देवाला हे कर ते कर काहीतरी, पण गडबड करून फटकीने उगाच सन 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 निघून गेलो. कुंभेफळात चालत आलो आणि कुंभेफळावर थांबलो. आता जायचं कसं, कारण जायचं खूप लांब आहे, उशीर तर झाला आहे, दोन तीन वाजून गेलेत आता. म्हणजे इथून कार्यक्रम करून, ऊसाचा कार्यक्रम करून म्हैस म्हैस सोडून आलो, घरी आलो लगेच, आणि मग तीन साडेतीन बी वाजले असतील बहुतेक, म्हणजे बराच टाईम झाला होता. आता तिथून पुढे आता मला माहूरगड किती हे बी मला माहीत नाही. मग पटकिनी एक ट्रक धरला. तेव्हा ट्रक काय होतं, ट्रक वाहत असे, ट्रकवर असे उभा राहत असे कुंभेफळाही, एस ट्याचं बी राहत होत्या, पण ट्रक ट्रक म्हणजे ट्रकनं कमी पैसे लागतात, तर ट्रक धरला आणि ट्रक त्याला म्हणले कुठं जायचं आहे, मी म्हटलं अंबाजोगाईला. तुम ते म्हणले, म्हणलं ट्रक तुमचा कुठं जात आहे, तर म्हणले परळीला. बरं म्हणलं मग परळीपर्यंत किती द्यायचे पैसे? आता मी लहान बी होतो. ते म्हणले दे वीस रुपये दे. तर वीस रुपये दिले त्यांना आणि मी ट्रकनं परळीला गेलो. परळीला गेलो आणि परळीहून डायरेक्ट पुन्हा नांदेड गाडी धरली. तोपर्यंत बऱ्याच परळीपर्यंत जाऊपर्यंत बऱ्यापैकी टाईम झालेला होता. तर मला नांदेडला एस टीनं जायला म्हणजे रात्रच झाली. आता रात्र झाली आणि रात्र झाल्यामुळे मी स्टँडवरच थांबलो.
आणि तोपर्यंत म्हणजे थांबलो, पण म्हणलं आता काय, तिथं शेजारी एक हे होतं रेल्वे स्टेशन. आता रेल्वेनं आपण कधी गेलो नाही, फक्त रेल्वे ऐकून होते, रेल्वे कधी पाहिलेली नव्हती. रेल्वे म्हणजे काय वगैरे, आगीन गाडी म्हणत होते पहिले, कोळशावरल्या होते. हां, तिकडंच अजून तसलं लाईटवरलं काही चालू नव्हतं. मी आगीनगाडी म्हणजे आणि चला आपण बघावं म्हटलं, जवळ तिथूनच शेजारीच. आता काय कुठं आहे ते माहीत नाही, पण त्या काळी तर तिथं शेजारीच होतं, बस स्टँड शेजारीच रेल्वे स्टेशन होतं. मी पहिल्यांदाच रेल्वे स्टेशनवर गेलो, म्हणजे गेलो, मला काही त्यातलं नियम वगैरे काही माहीत नव्हते, काही नव्हते. आणि काय ते मला ते बघावं म्हणलं, रेल्वेनं कमी पैसे लागतात असं तसं, मग त्या तो डोकं <laughs> लावायचा विचार होता म्हणून गेलो. पण मला गेलो वर की ते मला ते पकडलंच तिथं. त्या कोण तिकिटाचं बद्दल मला चौकून म्हणलं, तिकीट का, तिकीट कुठे आहे म्हणले. म्हणलं तिकीट नाही माझ्याकडं, मी गेलोच नाही म्हणलं, रेल्वेत बसवलोच नाही. काल दंड दंड म्हणून मला माझ्याकडून का म्हणलं, अहो मी नुसतं बघायला आलतो, रेल्वे कसली असते ते बघायला आलतो. म्हणलं काय नाही काय नाही काय नाही. मग कसं आलं, मग थोडंसं गयावया केलं, रडणं पुडणं झालं की मग तिनं दिलं सोडून मला. मग अरे म्हणलं, हे नुसतं बघायला गेलं तरी पैसे पडते तिथं, अवघडच आहे म्हणलं. आता ते मला नियमच माहीत नाही त्यांचे, कोण कोण आले सर काय त्याच्याबद्दल, त्याच्यामुळे मी अडकून बसलो होतो. तिथून आलो, अरे बापरे म्हणलं, रेल्वेत नुसतं बघायला जर गेलं तरी पैसे पडते तिथं. हां, आलो स्टँडवर. मग रात्रभर तिथं इकडं बघायचं, बोर्ड बघायचे की माहूरला गाडी कधी काय, तर माहूरला गाडी होती पहाटे चारच्या दरम्यान एक. मग तोपर्यंत कसं तरी काढलं इकडं तिकडं आपलं बसायचं उठायचं, काय झोप बी नाही गेली, पोटात काही नाही, कारण ग घरी बी जेवलो नाही, तसंच निघून आलेलो. काही खायचे म्हणावं तर पैसे बी नाहीत आपल्याकडे खाया पियाला, म्हणजे पैसे पाहिजेत ना शिल्लक आपल्याला, आपल्याला माहीत बी नाही नेमकं किती पैसे लागतात, काय लागतंय काय नाही. हां, आणि काय मग आली माहूर माहूर म्हणून ओरडायला लागले, ते माहूरला गष्टी लागली. सकाळच्या परत काही न नव्हतं, अंधार होता पडलेला, म्हणजे पहाटे पहाटे चारच्या नंतर जी गाडी लागली होती म्हणजे एस टी. तर मी पटापट गडबडीनं एस टी बघितलं माहूर गड म्हणून की लगेच मी त्या एस टीत चढलो. आणि एस टीत चढलो, पण एस टीत तोपर्यंत इतकी गर्दी अफाट झाली की काय भलतंच, कारण अगोदरच बुकिंग, ते देवस्थानाला जाणारे असतात लोक. ते मग मी उभारच राहिलो, मला काही शीट भेटलं नाही. आणि मध्ये रेल्वे आता बरे आपलं हे एस टी पुढे काही अंतरावर गेल्यानंतर तिकीट आलं ना, ते कंडक्टर मागत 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 असं तिकीट तिकीट तिकीट, माझी बारी आली. मग मी घातला खिशामध्ये हात, तर कुठे पैसे खिशात, अवघड झालं ना. माझं पाकिट केव्हा हाणलं ते रेल्वे, आपलं रेल्वे बघायला गेलं तिथं हाणलं का कुठं हाणलं का एस टीत हाणलं, काहीच मला कळलं नाही. माझ्या खिशातले जे पैसे काही होते काय शे दोनशे रुपये, ते सगळेच गायब झाले, एक रुपया शिल्लक नाही.
पाकिटच आणलं. अरे बापरे म्हणलं आता काय करावं, धड उतराय बी ना, रात्रीची वेळ आहे म्हणजे पहाटेच कुठं म्हणून आडरान तिकडं जंगल आहे सगळं होतं. आता काय माहीत नाही याचं असं, पण ती वेळेस लय जंगल होतं रोडनी. मी गेलो ना घाबरून, काय करावं काय करावं. मग कंडक्टरला म्हटलं, ते म्हणलं तिकीट, ए पोरा तिकीट काढ. म्हणलं पैसे नाहीत ना. मग कशाला बसला वरी, कशाला गाडीत आला रे, पैसे नाहीत तर. माझं पाकिट म्हणजे घेतलंय. हां, मग त्यानं काय ते देवानं बुद्धी दिली त्याला, ते काहीच नाही म्हणलं. पुढे सरकारला दुसरीकडे आपलं तिकीट गोळा करीत गेला पुढे. मग तसंच उभं राहिलो, त्यानं मागितलं नाही, भागलं ते कसं तरी. आणि आता मला देव विचार करायला लागलो मी, आता आपल्याला करायचं काय तिथं जाऊन, जर परत यायला तिकिटाला पैसे पण नाही तर काय करायचं, विचार चालू झाले. आणि विचार चालू झाले. आता म्हणलं तिथं अनिशान आपण काय करूया, तिथं कुठंतरी मठावर राहूया. आता गावाकडे जाणंच नको, कारण आपलं काहीतरी आता सुट्ट्या बी आहेत आणि काही कर्म आपल्याला काहीतरी आपण कार्यक्रम केला आहे गावाकडे जरा मोठा, तर थोडंसं माहीत झालं तर मग आपलं काही खरं नाही, म्हणून इकडंच मठापिठावर राहावं काहीतरी असा विचार चालू झाले मनामध्ये. आणि हळूहळू करता करता सकाळी सकाळी पहाटे म्हणजे दिवस निघायला गाडी माहूरमध्ये थांबले, स्टँडवर आली. मग तिथून उतरलो, सगळं पांढरं तोंड झालं, आंघोळ काय नाही कुठलं काय सगळं काय अवतार आमचा बघायसारखाच. मग आता नेमकं तर गड कुणीकडे, जर एस टीने तिथं माहूर गडावर जायला गडावर जायला एसट्या होत्या, पण माझ्याकडे पैसाच नाही तर कसं जाऊ मी आता. मी चालत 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 बरंच लांब आहे ते डोंगरावर आहे. आणि मी चालत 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 आपलं गेलो, पोटात भूक बी लागलेली, काही नाही कालपासून, पण आता काय करू. चला म्हणलं खरा जर देव असेल ना तर आपल्याला काहीतरी मिळेल, परत जायची सोय होईल, काहीतरी होईल असा विचार करायलो. आणि मी गेलो. मला एकच म्हणते की बाबा दत्त महाराजा, तुझा माझा जन्म एकाच दिवशी झाला आहे, एका पौर्णिमेलाच झाला आहे, तसं माझा तुझा आपण एकच आहे, तर काही मनात विचार, तू जर खरा दत्तात्रय असशील ना तर माझी काहीतरी सोय करशील. आणि मग काय वरी गेलो, मग अगोदर रेणुका मातेचं दर्शन घेतलं तिथं अलीकडे जरा ते, आणि नंतर दत्तात्रयकडे तिकडे गेलो, कसं तरी दिवस दिवस घालवला. हां, काहीतरी आता कुठं खायचे ते तर पुन्हा होते ते खाण्याचे ते होते प्रसादाचं वगैरे, त्याच्यावर कसं तरी ॲडजस्टमेंट केलं. आता कुठंतरी मठ शोधावं म्हटलं झोपण्यासाठी, अगर आपल्याला तिथं राहावंच लागेल आता म्हणलं मठावर कुठंतरी, कारण आपण गोसावीच आहेत आणि शन कारण आमच्याकडे संन्याशी लोक येत असत गावाकडे, आणि ती म्हणायची आम्ही माहूरचे आहेत माहूरचे आहेत, आणि आमचे आई वडील बी ती त्यांना जीव घालण्याचं काम करत असत, चुलते पण त्यांची सोय करत असत आमच्याकडे आल्यानंतर. मग काय ते गेले होते तिकडे. मग म्हणलं माहूरचे तर आपण बी इथं मठावर कुठेतरी थांबूया. आणि मग मठावर थांबण्यासाठी इकडे मठ शोधू लागलो, कुठं जायचं, कसं सांगायचं, काय करायचं, मी पण गोसावीचं आहे. हां, असं तसं म्हणजे चालले होते विचार वेगवेगळे, पण कुठंच ठाव ठिकाण लागलं. कारण मी एका मठामध्ये थोडंसं थांबलो, इथं बघितलं तिथं वातावरण, तर ते काय नाही, लोक काय करायचे, जी संन्याशी लोक, त्यांचं काही ध्येयच नव्हतं. त्यांचं ध्येय असं काहीच नव्हतं की आपण समजा की हे करावं, काही करावं, काही शिकवण्याचं, काही समाजकार्य, असं काहीच नाही त्यांना. भिक्षा मागणं, खाणं, झोपणं, भिक्षा मागणं, खाणं, झोपणं, एवढंच त्यांच्या डोक्यात, इतर काहीही गो डोक्यात नाही. मग मला ते काही गोष्ट नको वाटत होती, कारण आपण समाजासाठी काहीतरी करायला पाहिजे, आपण काहीतरी बनायला पाहिजे, हे माझ्या डोक्यात होतं. आणि इथं तर तसं काहीच भेटेना गेलं, मग तिथंही बोर होऊ लागलो मी. आणि आता मग परत जाण्यासाठी मी तयारी करू लागलो की आता परत जायचं कसं, मग पैसा कुठे आहे आपल्याकडे, बघूया म्हटलं, जिथं सोडतील तिथं सोडतील. म्हणून सकाळी पुन्हा दुसऱ्या दिवशी असं म्हणजे निघालो, स्टँडवर आलो. आता म्हणलं काय बसू का नको, जर वाटा सोडलं तर करायचं काय, सगळं जंगल आहे तिकडं. हां, जंगलात सोडून त्यांनी फक्त गाव कुठंतरी सोडलं म्हणजे आपण काही भिक्षा भिक्षा मागू, काहीतरी करू, आणि अगर कुठल्या हॉटेलवर राहू, काही करू, असं म्हणजे डोक्यात वेगवेगळे विचार. फक्त देवाची प्रार्थना केली, देवाला म्हटलं दत्तात्रय महाराजा, जसं मला तू इथपर्यंत आणलंस तसं मला घरी पोहोचव. माझ्या माझ्या घरी पोचलं तर मग मी तुला खरं मानेन देव आहेस म्हणून. ही मनामध्ये सारखं दुसरा विचारच येत नव्हता माझ्या मनामध्ये. आणि मग इष्ट आली इष्टी नांदेड माहूर म्हणून, की मी इष्टीत बसलो. इष्टीमध्ये बसलो की आलं अजून कन बसलो, पण ती जागा बी आली होती त्यावेळेस. आणि माझ्या शेजारी एक चांगला त्यावेळेस वयस्कर माणूस होतं. मी त्याच्या शेजारी बसलो आणि गप ग मिंद्या कुत्र्यावानी बसलो आपल्या खाली म्हणून जातं ती म्हणून कंडक्टर आला की मी खाली मान घातली, खाली मान घातली की ती तिकीट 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 माझ्या डोक्यावर असं केलं फटकेने, एक पोरा तिकीट. मी काहीच नाही म्हणलं, पैसे नाहीत म्हणलं, पैसे नाहीत, माझे पैसे पाकिट हरवले हो असं म्हणलं. मग पाकिट हरवलं कसा गाडीत बसलास? काहीच नाही बोललो. मग माझा शेजारचा जे माणूस होता ते वयस्कर होता माणूस, चांगला माणूस दिसत होता, आता कुठला होता काय मला माहीत नाही. मग ते म्हणलं त्यांना गपचूप माझं तिकीट काढलं, मला काही बोल नाही. म्हणलं कुठला आहेस रे बाळा तू? मी म्हणलं मी केच कळलं जाणेगाव म्हणून मी जाणेगावचा आहे. आणि इकडे कुठे आलो? मी म्हणलं दर्शनाला आलो होतो दत्तात्रय महाराजाच्या. अरे अरे बरं ठीक आहे म्हणले, मी नांदेडला चाललो आहे, नांदेडपर्यंत मी तुझं तिकीट काढलं आहे आता.
मग काही खाल्लंस का, कधी आलता काय, मी सगळी चौकशी केली, मी सर्व काय ते सांगितलं, कसं पिकट पाकिट मारलं माझं, कुठं मारलं कसं. आणि त्या माणसाला क्यू आली आणि त्याच्याकडे काय द्राक्षे होते आणि त्यानं द्राक्षे त्यावेळेस काही कॅरी बॅग वगैरे काही नव्हतं, पण त्यानं पिशवीतून ते द्राक्षे काढले, थोडेसे दिले, म्हणला खा का खाल्लं नाही, खा म्हणलं थोडेसे. आणि मला काय आगाशाने भूक लागलेली होती, खाल्ले ते. आणि गपचूप खाली मान करून मग त्यांना विचारायचं मला सगळं काय काय, तू कुणाचं आहे काय, सगळं मी सांगितलं, जे आहे खरं ते सांगितलं. मग त्याला काय नाही म्हणलं, जा बाळा तुला तिथपर्यंत मी नांदेडपर्यंत नांदेडपर्यंत बघ म्हणला, तुझ्या कोणी तिकडलं ओळखीचं काय असलं तर. पण जाऊ द्या म्हणलं, नांदेडपर्यंत तर आपली सोय झाली ना, मनात म्हणलं चला आता न आलेच बघूया. आता चांगलं मी तरबेज झालो होतो. जे आहे ते खरं सांगून टाकायचं, जे होईंगे ते होंगे. पुन्हा नांदेडला आलो. नांदेडमध्ये पुन्हा विचार केला आता जायचं का आता पुढे, आता तिकिटाचं, आता डायरेक्ट गाड्या बी होत्या इकडे केजपर्यंतच्या पुढे जाणाऱ्या, नांदेड पुणे वगैरे असे, पण तितक्या नाही. आपण एक डोक्यात आलं की आमच्या गावचे एक मधुकर पिसुरे म्हणून होते नोकरीला तिथं ह्याच्या परळीच्या अलीकडे दादाहरी वडगावला म्हणून, तर ती रोड टचच त्यांचा कॅम्प होता. तर मग डोक्यात आलं की म्हणलं तिथं उतरायचं आपण, मग त्यांच्याकडून पैसे घेऊन पुढचं बघूया प्रवास करायचा. आणि मग तिथं विचारानं म्हणजे तिथं आला आणि बसलो गाडीमध्ये, गाडीत बसलो की आलं तिकिटाचा अजून कार्यक्रम ती, म्हणलं तिकीट माझे पैसे हरवलेत, म्हणलं नाही माझ्याकडे पैसे हरवलेत, ताण दिलं मला, ते खूप बोलायला लागलं. मग अजून माणसाला द्यायला की मग त्यांनी काय दोन लोकांनी कोणी दोन तीन रुपये काहीतरी देऊन ती तिकिटाची भरती करून दिली लोकांनी तिथल्या, म्हणजे गाडीमधल्या. मी ते माझी समजा अवस्था बघून, माझा किविलवाना चेहरा बघून, काही बघून त्या लोकांनी <laughs> समजा दिली, म्हणजे तिकीट काढून दिलं समजा. मग मी म्हणले कुठल्या गाड्यात, म्हणलं परळीचं. परळीचं तिकीट काढलं, पण त्याच्या अलीकडे एक पाच सहा किलोमीटरवर ती कॅम्प होता. आणि मग आला की ती पटकन तिथं उतरलो, त्यावेळेस चांगला दिवस मावळलेला होता. मग मी उतरून लगेच मला ते घर माहीत होतं, कॅम्प असलं मग काय कॅम्प थोडे असे दहा पाच घरं होती ती. मग तिथं गेलो, मग तिथं ते आमच्या व वहिनी होता. मग त्यांनी वहिनी म्हटलं की इकडून कोण आलात, काय आलात, काय विचारपूस केली. म्हणलं असं असं मी गेलतो, हां प्रसाद. पण त्यांना डेअरिंग होईना गेली, कारण आता जे बाहेर बनलो मी की त्यांना डेअरिंग होईना की वहिनी मला पैसे द्या, मला असं असं झालं आहे. संध्याकाळची वेळेस असल्यामुळं त्यांनी जेव जेवण वगैरे चांगलं बनवलं, ही खाऊ घातलं वगैरे. पण त्यांना म्हणायची काही हिंमत होईना गेली की वहिनी मला पैसे द्या, मला तिकिटाला पैसे नाहीत. तसंच गपचिप त्यांचे लेकरं वगैरे त्यांना खेळत, पण माझ्या मनात सारखं रात्रभर झोप आली नाही मला बी, काय करू वहिनीला कसं मागू पैसे.
तर मग सकाळी उठलो, <clears throat> आंघोळ वगैरे केली आणि वहिनीला म्हणलं, ते सायकल होती ते दादा, म्हणजे दादा त्यांना म्हणत होतो, दादा सायकल होती तिथं, सायकल म्हणलं मी सायकल परळी येऊन येऊ का जाऊन वहिनी? म्हणले का? म्हणलं येतो फिरून जरा. मग ह्याच्या मागचा उद्देश काय होता परळीला जाण्याचा? परळीमध्ये एक माझा माझ्याकडे लहानपणी तो पोरगा माझ्याकडे इकडं गावाकडे, त्याचं आजूळ आमचं गाव, आणि ते माझ्या घराशेजारीच राहत होता बंडू म्हणून, बंडू पवार, कावळ्याच्या वाडीचं ते ते होता. आणि ती शाळेत होता तिथं, ही मला माहीत होतं, त्यांना सांगितलं होतं एकदा. आणि मग काय मी त्याच्याकडे त्याचा शोध घेतला. त्यावेळेस मोबाईल वगैरे असला काही प्रकार नव्हता. आणि मग ती फक्त कुठतरी शनी मंदिर काहीतरी असं सांगितलं होतं मला, तिथून हुडकीत हुडकी सायकलवर गेलो आणि त्याची शाळा हुडकिली. मग ती बोर्डिंगमध्ये होता. आणि मग त्याला बी आनंद झाला की मामा इकडं कोणीकडं, म्हणलं अरे मामा, त्याला एवढा आनंद झाला की कसं काय मामा आला हा, म्हणजे मामा म्हणत होता मला तो. आणि मी आता मामा त्याला खुश आहे, पण मामा मनामध्ये घाबरलेला मामाचं ते कसं आहे, मग त्याला कसे लेकराला पैसे मागायचे, ते लहान होतं माझ्यापेक्षा. आणि मी तरी पोरं ते गोड माझा मामा आहे माझा मामा म्हणून त्याला लय प्रेम वाटलं माझ्याविषयी. आणि होतं बी इथं बी तसंच करत होता मला, मामा मामा करत होता. मग ती इतर पोरं बी आले माम मामा म्हणून ह्याचा बघायला. हां, आणि मग मी म्हणलं ही थोडं बंडू तुझ्याकडे काम आहे थोडंसं. ते म्हणलं काय रे मामा? काही नाही, हे पोराला लावून चल म्हणलं दोन मिनटं बाहेर असं. मग त्याला म्हणलं अरे असं असं झालं. मग त्याला सगळी स्टोरी सांगितली. असं मामा माझ्याजवळ पैसे नाहीत की, थांब मी पोर ऐकून बघून देतो. मग त्या लेकरानं कुणाकुणी एक रुपया दोन रुपये असे करून करून गोळा करून पैसे दिले मला. आणि मग मला म्हणला जा आता तुला पैसे मिळालेत म्हणला. आणि मला त्यानं वाट लावलं. आणि त्यानं बोर्डिंगमधलं काय आणून खायचं म्हणलं नको, माझ्याकडे दादाचे आहे, दादाच्या घरी राहिलो म्हणलं. आणि मी तिथून जाईल. मग घरी लगबगीनं आलो, सायकल ठेवली. ते म्हणले आता जेवण करा, नाश्ता करा. मी म्हणलं बरं बरं नाश्ता करतो, जेवण नाही करत म्हणलं. मग त्यांनी केलं, त्यांनी खाऊ घातलं आणि लगेच मी गाडी धरली लगे केज आपलं परळी केजची गाडी, आणि ही लगे आलो केजला. मग केजमध्ये आलो म्हणजे आमचं माहेर घरच आहे ते, ग गावासारखंच आहे. अशा पद्धतीनं मी ह्या प्रकारे म्हणजे मी देवाच्या विश्वासावर, मला देव असेल तर माझा घरातपर्यंत सुखरूप पोहोच करशील, ही माझी जी प्रार्थना होती ही सुद्धा सफल झाली. कारण तेव्हापासून तर मी अधिक देवाकडे आकर्षित झालो. खरा जर देव असेल, खरा जर दत्तात्रय महाराज असतील तर मला सुखरूप घरी पोहोच करशील अशी मी प्रार्थना करत होतो सतत. आणि ती प्रार्थना सफल झाली आणि मला सुखरूप गावाकडे पाठवून दिलं.
ही माझी आत्मकथनातली स्टोरी एक. हां, तर मंडळी, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली, ही कथा कशी वाटली तर तुम्ही अवश्य सांगा आणि ऐकत राहा माझं आत्मकथन शिव शिवभक्तीचा माझा प्रवास. हां, तर आपल्या प्रतिक्रिया कळवा, म्हणजे मला अजून पुढील भाग करण्यासाठी एक उत्तेजन मिळेल, उत्साह वाटेल. तर असो, याबरोबरच आजचा आपला हा कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.